ठाणे शहरातील वाहतूक कोंडीच्या समस्येबाबत ठाणे पोलीस आयुक्त आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार राजन विचारे यांनी भेट घेतली. यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना या सरकारला, प्रशासनाला ठाण्यातील समस्या सोडवण्यास अजिबात वेळ नसल्याचं सांगितलं. फक्त या पक्षाचे नगरसेवक फोड, त्या पक्षाचे नगरसेवक फोड यामध्ये जास्त रस आहे. घोडबंदर रोडची ट्रॅफिक समस्या दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. खराब रस्ते, रस्त्यांवरील खड्डे आणि वाहतूक कोंडी यामुळे घोडबंदर रोडवरून निघालेल्या माणसाला ठाणे स्टेशनला पोहोचायला दोन ते तीन तासांचा अवधी लागतो. दिवसा हेवी ट्रॅफिक सोडू नये असा नियम असताना देखील हेवी ट्रॅफिक सोडली जाते. ट्रॅफिक अधिकाऱ्यांचा तिथे पत्ता नसतो. सगळे ट्रॅफिक व्यवस्थापन वॉर्डनच्या भरोशावर सोडलं जातं. जर ही वाहतूक समस्या लवकरात लवकर न सोडवल्यास आम्हाला आयुक्तांच्या दालनातच ठिय्या आंदोलन करावं लागेल, असा इशारा राजन विचारे यांनी दिला आहे.
नियमाप्रमाणे हेवी ट्रॅफिक सोडू नये असा नियम असताना सुद्धा आज ठाणे शहरामध्ये हेवी वाहतूक त्या ठिकाणी सोडली जाते. त्या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीस नसतात, वॉर्डनवरती सोपवलं जातं. आणि आज तुम्ही बघितलं असेल सर्व मुख्यमंत्री जर येणार असेल तर एक एक तास दोन दोन तास मला वाटतं सर्व रस्ते बंद केले जातात. अरे कशासाठी हे काय करता तुम्ही? आज तुम्ही बघितलं असेल जवळजवळ या संबंध ठा ठाणे पोलीस यंत्रणामधले जवळजवळ साठ टक्के पोलीस तर मला वाटतं मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये असतात. सर्वसामान्य तिथे ह्याला ट्रॅफिकला पोलीसच त्या ठिकाणी नाहीत. आज तुम्ही बघितलं तर कित्येक दिवस आपल्याला ट्रॅफिकसाठी अधिकारी त्या ते आता मला वाटतं चांगले अधिकारी त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी चार्ज घेतलेला आहे. आज आम्ही पोलीस कमिशनरना मला वाटतं मी जवळजवळ वीस ते बावीस फोन सकाळपासून केलेले आहेत. म्हणजे ए एक एक तास एक एका जागेवरनं न हलता त्या ठिकाणी ट्रॅफिक त्या ठिकाणी ठप्प झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये जर असं हे झालं तर मला वाटतं आम्हाला त्या महापालिका आयुक्त असेल किंवा महापालिके आपलं पोलीस आयुक्त असेल यांच्या दालनामध्ये बसण्याशिवाय दुसरा कुठलाही रस्ता नाही. आणि या संदर्भामध्ये आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की या जर ही ट्रॅफिकची समस्या दूर झाली पाहिजे, नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल.
गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीला वाहतूक पोलिसांचं नियोजन कारणीभूत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदेश सरचिटणीस उमेश अग्रवाल आणि अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले.
गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीत प्रचंड वाढ झाली आहे. आधीच सुरू असलेलं मेट्रो रेल्वेचं काम आणि पोलिसांचं फसलेलं नियोजन यामुळेच ही वाहतुकीची कोंडी होत असल्याचा आरोप करत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस आंदोलकांनी वाहतूक पोलीस कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी ठाणे शहरातील वाहतुकीचा पुरता बोऱ्या वाजला असून सुमित नावाच्या कोणाबाबाच्या सांगण्यावरून शहरातील अनेक डिव्हायडर टाकण्यात आले होते, त्यामुळेच वाहतूक कोंडीत ठाणेकर गुदमरले होते. आता रस्त्यातील खड्डे आणि पोलिसांचं नियोजन फसत असल्यानं ही वाहतूक कोंडी होत असल्याचं उमेश अग्रवाल यांनी सांगितलं. जर पोलिसांनी वेळीच योग्य नियोजन न केल्यास आम्ही या प्रकरणात न्यायालयात दाद मागू असा इशाराही अग्रवाल यांनी दिलाय. तर अभिजित पवार यांनी डिव्हायडर बाबाच्या सांगण्यावरून वाहतुकीचं नियोजन केलं जात आहे. हा बाबा काय मोठा आर्किटेक्ट आहे का? शहरातील रस्त्यांची कामं नागरिकांच्या हितासाठी नाहीत तर ठेकेदाराच्या फायद्यासाठी होत आहेत. निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे खड्डे पडतायत. परिणामी वाहतूक कोंडी वाढत असून रुग्ण वाहतूक कोंडीत अडकून दगावतात. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक तर चाकरमान्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. याला सरकारच जबाबदार असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली. या आंदोलनात विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, अभिषेक पुसाळकर, श्रीकांत भोईर, संदीप वेताळ, कुणाल भोईर, समीर निटके, विशांत गायकवाड, आशिष वाघ, मनीष शर्मा, दीपक वरटे, गणेश सूर्यराव आदीही सहभागी झाले होते. राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना एप्रिल दोन हजार वीस पासून मूळ वेतनात सहा हजार पाचशे रुपयांची वाढ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. या निर्णयाचं एस टी कर्मचारी कृती संघटनेनं स्वागत करीत मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत. ऐन गणपती उत्सवाच्या काळात एस टी संपामुळे सामान्यांना झालेल्या त्रासाबद्दल मुख्यमंत्र्यांनी संघटनांकडे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर आज सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कर्मचारी संघटनांची बैठक झाली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर I S Chahal, upper मुख्य सचिव विकास खारगे, परिवहन विभागाचे अपर मुख्य सचिव संजय सेठी, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव O P Gupta, S T महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांच्यासह विविध कर्मचारी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. राज्य शासन एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक असताना उत्सवाच्या काळात संप करून सामान्यांना वेठीस धरणं योग्य नाही असं सांगत बैठकीच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संघटनांनी यावेळी केलेल्या वेतनवाढीच्या मागणीबाबत मधला मार्ग काढून एस टी कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याची भूमिका असल्याचं सांगत एप्रिल दोन हजार वीस पासून कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सहा हजार पाचशे रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलाय.
त्याचबरोबर राज्यातील आगारांमध्ये चालक वाहकांसाठी असणारी विश्रामगृहांची दुरावस्था दूर करण्यासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. चालक वाहकांना चांगल्या सोयीसुविधा मिळायला पाहिजेत असं सांगतानाच एस टीचा महसूल वाढीसाठी कर्मचाऱ्यांनीही प्रयत्न करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. एस टी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीबाबत विषयी चर्चा करताना राज्य शासनानं सर्वांसाठी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना केली असून त्याच्याशी संलग्न योजना एस टी महामंडळानं करावी, त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना होईल अशी सूचना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केली. यावेळी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभराचा मोफत पास, निलंबित कर्मचाऱ्यांना सेवेत घेणे आदी विषयांबाबत चर्चाही करण्यात आली. यावेळी कर्मचारी संघटनेचे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, हनुमंत ताठे, संदीप शिंदे, श्रीरंग बर्गे आदींनी मनोगत व्यक्त केले. ठाणे पूर्व येथील कोपरी सॅटिस प्रकल्पात बाधित कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या घरांसाठी वणवण करीत होती. काही दिवसांपूर्वी त्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली. या प्रकरणी तातडीनं पालिका स्तरावर पाठपुरावा केल्यानंतर या कुटुंबियांना बी एस यू पी योजनेत घरं देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आज त्यांना पत्र मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. आमदार संजय केळकर यांनी काल शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या संयुक्त बैठकीत लाभार्थी कुटुंबियांना पत्र दिली. यावेळी स्थावर मालमत्ता विभागाचे उपायुक्त मनीष जोशीही उपस्थित होते. वीस दिवसांपूर्वी या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. कोपरी येथील सॅटिस प्रकल्पात बाधित झाल्यानंतर अनेक वर्ष पाठपुरावा करूनही घरांपासून वंचित राहावं लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली होती. यावेळी स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण आणि स्थावर मालमत्ता विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी केळकर यांनी या कुटुंबियांना तातडीनं घरं मिळण्याबाबत निर्देश दिले. शिवाय स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याचीही त्यांनी मागणी केली होती. या बैठकीनंतर पालिका स्तरावर तातडीने या कुटुंबांना घरं देण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. या लाभार्थ्यांना बी एस यू पी योजनेत घरं देण्याबाबतचा प्रस्ताव तयार करून आयुक्तांची मंजुरी घेण्यात आली आहे. काल शासकीय विश्रामगृहात या लाभार्थ्यांना पत्र देण्यात आली. अनेक वर्षांनी घरांचा प्रश्न मार्गी लागल्यानं या कुटुंबियांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले. ठाण्यात अनेक प्रकल्प आणि रस्ता रुंदीकरणात सर्वसामान्य नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी त्यांच्या जागा दिल्यात. त्यांचं पुनर्वसन वेळीच न झाल्यास भविष्यात नागरिक जागा देण्यास तयार होणार नाहीत. अशा अनेक बाधित कुटुंबियांना घरं मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचंही केळकर यांनी सांगितलं. यावेळी सिपे तलाव येथील डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीची समस्या तेथील नागरिकांनी बैठकीत मांडली.
रोज येथे येणारा कचरा त्याच दिवशी उचलण्यात यावा, जेणेकरून कचरा साचून दुर्गंधी पसरणार नाही, असे निर्देश आमदार संजय केळकर यांनी दिलेत. नवीन डम्पिंगसाठी नियोजित जागेचा प्रश्न तूर्त न्यायालयात आहे. लवकरच तोही प्रश्न मार्गी लागेल, अशी माहिती देखील केळकर यांनी दिली आहे. लोढा अमायरा येथील घनकचरा प्रक्रिया केंद्रावर ठेकेदार अटी नियम पाळत नसल्यानं परिसरात दुर्गंधी पसरत असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले. याबाबत नागरिक, विविध संघटनांनी रोष व्यक्त केलाय. महापालिकेनं ठेकेदारास नोटीस बजावली आहे. तरीही ठेकेदार अटी नियमानुसार केंद्र चालवणार नसेल तर भाजप कार्यकर्ते हे केंद्र बंद पाडतील, असा इशाराच आमदार संजय केळकर यांनी महापालिका प्रशासनास दिला आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना पाच ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीत पथकर म्हणजेच टोल माफी देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला असून त्यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग यासह इतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यांवरील टोल नाक्यांवर ही सवलत लागू असेल. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोलमाफीसह अन्य सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी चौदा ऑगस्ट रोजी झालेल्या गणेशोत्सव पूर्वतयारी आढावा बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले होते. त्यानुसार टोलमाफीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या टोलमाफी सवलतीसाठी गणेशोत्सव दोन हजार चोवीस कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर स्वरूपाचे टोलमाफी पास, त्यावर वाहन क्रमांक, चालकाचं नाव असा मजकूर लिहून ते स्टिकर्स आवश्यक त्या संख्येनुसार परिवहन विभाग, पोलीस, वाहतूक पोलीस, संबंधित प्रादेशिक परिवहन विभाग यांनी समन्वय साधून पोलीस ठाणे, वाहतूक गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसनाही टोलमाफी लागू असणार आहे. गणेशोत्सवासाठी ज्या जिल्ह्यातून बसेस येतील त्या ठिकाणच्या पोलीस किंवा आर टी ओ यांच्याकडून हे पास एस टी महामंडळाला उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पोलीस आणि परिवहन विभागानं गणेशोत्सवाच्या काळात पास सुविधा आणि त्यांच्या उपलब्धतेबाबतची माहिती नागरिकांना देण्याच्या आधी देखील सूचना आहेत. पोलीस चौकी आणि आर टी ओ कार्यालयांमध्ये उपलब्ध करून द्यावेत असे आदेश दिले आहेत. हा पास परतीच्या प्रवासासाठी देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे.